महाशिवरात्री हे संपूर्ण देशातच साजरी केली जाते. त्याच निमित्ताने अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या लासूर येथील ऐतिहासिक वारसा लाभलेलं महादेवांचं हेमाडपंथी मंदिराला आज सुशोभित करून संपूर्ण परिसर हा फुलांनी सजवण्यात आलेला आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यातून भक्तगण तिथे एकत्रित होत आहेत. मंदिर संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील आजच्या दिवशी करण्यात आलेले आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त लासूर या गावामध्ये यात्रेचं स्वरूप देखील पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे लासूर येथील ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे महादेवांचं हेमाडपंथी मंदिर 1200च्या दशकातील असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं स्थापत्य आणि कलाशैली. महाराष्ट्रासह देशात एक वेगळी ओळख असलेलं हे मंदिर 1200 वर्षे उलटून सुद्धा आजही एक चर्चेचा विषय आहे. या मंदिराची देखभाल आजही पुरातत्व विभागाकडे आहे. महाशिवरात्रीनिमित्त संस्थेच्या वतीने आज मंदिर प्रांगणामध्ये संगीतमय भागवत कथा सप्ताहाचे आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे. तर सायंकाळी युवा प्रवक्ता सोपान कणेकर यांचा सुद्धा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. आज सकाळपासूनच राज्यातील विविध भागातील भक्तगण हे दर्शनासाठी येत आहेत. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी येवदा पोलीस स्टेशनच्या वतीने मंदिर परिसरात बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधून किंवा भारतामधून जरी म्हटलं तरी भाविक येतात. बऱ्याचशा लोकांना आता आपल्या माध्यमातून म्हणजे <clears throat> YouTube आणि आपले फेसबुक याच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना याची जाहिरात झालेली आहे. त्याच्यामुळे बरीचशी मंडळी जी आहे ती अकोला, अमरावती इथे जात असताना आपल्या इथे भेटी देतात. तसेच महाशिवरात्री फेस्टिवलमध्ये आम्ही जे भाविक आहेत, जे इथं आधी येऊन गेलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क केलेला आहे, त्यांनाही सुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तालुक्यामध्ये बऱ्याचशा जाहिराती करून आम्ही आमंत्रित केलेलं आहे बऱ्याचशा मंडळींना, भाविकांना. आणि महाशिवरात्रीचा इथे 8 दिवसाचा एक सप्ताह आहे, 7 दिवसाचा, आणि 8व्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. त्या 7 दिवसामध्ये रोज संध्याकाळी 8 ते 10पर्यंत हरिकीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि दुपारी भागवताचा कार्यक्रम होतो. अशा पद्धतीने इथं कार्यक्रम आयोजित केला जाते.
पुरातन विभागाच्या।
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.